अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुक येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, बॅग आणि वह्या वितरित करण्यात आल्या. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संगमनेर तालुका अध्यक्ष संजय गोपाळे, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ईश्वर वाकचौरे, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे, सागर देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनात आमदार लहामटे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकण्याच्या प्रक्रियेतील प्रेरणा वर्धित करण्यावर जोर दिला. विश्वासराव आरोटे यांनी सांगितले की मराठी पत्रकार संघ नेहमीच समाजसेवेत सक्रिय आहे आणि आजच्या कार्यक्रमामार्फत शालेय साहित्य वितरित करून त्यांनी एक छोटासं योगदान दिलं आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य मिळाले, तसेच त्यांना नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक खास भेट मिळाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रवी रुपवते यांनी सूत्रसंचालन केले, तर पालक समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सागर शिंदे यांनी शाळेबद्दल सविस्तर माहिती प्रास्ताविकात सांगितली. या कार्यक्रमात सर्वांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. Tv News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
तर आपल्याला आहे ना, बाबासाहेबांनी त्या घटनेत सांगितलं आपण सगळे भारतीय आहेत. म्हणजे आपण तुमच्या प्रतिज्ञा असेल पुस्तक ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय आम्ही माझे बांधव आहेत. तर आता असं आपण शिकायचंय. म्हणजे मी रवी सरांना किंवा कुणाला तरी सांगणार आहे, असं एक हे आला पाहिजे, धडा आला पाहिजे. जसं आता ते एक कविता आपल्या तुकाराम धांडेने लिहिली आहे ना, कोणती, पोर डोंगरावर भाळणी, हा ना, शेवटणार आहे मी तिकडे. तर त्या धड्यामध्ये असं आलं पाहिजे की भारत माझा देश आहे, ह्या भारतातील सर्व रस्ते, सर्व कार्यालय माझे आहेत, शाळा माझी आहे, गाव माझं आहे, तिथे त्याची मी स्वच्छता राखीन, त्याची घाण करणार नाही. आपल्याकडे पाहिलं का खूप मोठमोठी माणसं आहेत, पण तेच रात्रीतून रस्ते खणतात, माहिती आहे ना तुम्हाला? चांगले रस्ते झाले तीच राखतात. एखादा चांगला माणूस येतो, मोठा पुढारी असतो, तो भाषण देतो आणि तिथेच तंबाखू खाऊन कोपऱ्यात थुंकतो, असंच होतं ना. तर ह्या लोकांना आहे ना, यांच्याकडून आता यांचे दिवस संपत आले, यांच्याकडून फार अपेक्षा नाही. अपेक्षा कोणाकडून नाही? तुमच्याकडून. भारत महासत्ता होणार आहे ना? होणार आहे की नाही होणार? होणार आहे. तर ती तुमच्यामुळं होणार आहे. तुमच्यात नवीन सायंटिस्ट तयार होणार आहे, तुमच्यातून नवीन डॉक्टर, पुढारी, चांगले नागरिक तयार होणार होणार आहेत ना. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? अभ्यास. नुसता अभ्यास करून चालेल का?
आता मी सांगितलं ह्या बिल्डिंगची कॅपॅसिटी संपली आहे, त्या बिल्डिंगमध्ये कॅपॅसिटी, मग आपली कॅपॅसिटी वाढवायला काय करावं लागेल? व्यायाम करावा लागेल, करावं लागेल ना. तर सकाळी व्यायाम, सूर्यनमस्कार, त्याबरोबर अभ्यास करावा लागेल, आई वडिलांचं ऐकावं लागेल, गुरुजींचं ऐकावं लागेल, है ना. थोडी मस्ती पण करावं लागेल ना, का नाही करायची? करायची का नाही करायची? तुमच्यात कोण मस्ती करतं? अरे काय मग आता नाही, म्हातारी झाल्यावर मस्ती करणार का? माती खेळता का तुम्ही? हा नाही. मग ती माती कशी काढायची तुम्हाला? तर तसं काही नसतं. आनंद घ्या, फक्त अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करा, बाकीच्या वेळेला मस्ती करा. मस्ती म्हणजे मारामारी नाही, हा का नाही? आज त्या निमित्तानं तुमच्याशी संवाद. आता ह्या लोकांनी सगळं भाषण मलाच ऐकवलं, तुमच्यासाठी हे बोललेच नाही, म्हणून मी तुमच्यासाठी बोललो. तर तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करायचे, परत तुमच्या शाळेला मी भेटतो. आता पंचा पासष्ट इंचीचा डिजिटल बोर्ड दिलाय, त्याच्यातून तुम्हाला चांगला अभ्यास हे करता येणार आहे, चांगल्या कविता तिथं ऐकायला भेटणार आहे, तुम्ही ऑपरेट करणार आहे, अं, तर असं सगळं होणार आहे. तुमच्यात जय भीम पिक्चर कुणी पाहिला? नाही पाहिला. सर एक दिवस पाहायला जावं आपण. असे म्हणजे मी सांगितलं असे चांगले पिक्चर असं तुम्ही महिन्यातून एक दिवस ह्या आज ह्या पोरांच्या डोक्यात गेलं ना तर ते तसं बनण्याचा प्रयत्न करत, ती क्रांती अशी उभी राहणार. हे काय तुमच्यासाठी मी सगळ्या शाळेला सांगतो. आता कसं की माझ्या कामामुळे मला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, पण आता त्या स्मार्ट बोर्डचा मी उपयोग करणार आहे. हे स्पीच मी एका पेन ड्राईव्ह भरणार आणि प्रत्येक शाळेत पाठवून देणार. तिथे मी किरण लहामटे जिवंत करणार, असं सगळं करणार आहे. तुम्हाला भेटलो, भेटून खूप आनंद झाला. अरे आता काय ते पंधरा तारखेला काय आहे रे, काय असतं ते? स्वातंत्र्य दिन. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य भेटलं आहे ना एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्याला किती वर्ष झाले? आता अठ्ठ्याहत्तर वर्ष होणार आहे, है ना. तेव्हा आपले शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे प्रश्न सुटायला लागले. आपला देश आता पुढे जायला लागला. त्या तिरंग्याला कलर किती आहे?
तीन,
बो चार.
तीन, चार, चार.
चक्राचा अर्धा
चक्राचा धरला.
चक्राचा अर्धा द्या.
बर, चार वाला कोण आहे?
चार. राहू दे.
हा चार सांगा, कसे चार कलर कसे सांगा, सांगा ना.
सांगा सर.
केशरी, पांढरा, हिरवा, निळा.
हा निळा अशोक चक्राचा आहे, बरोबर ना? म्हणजे आपल्या झेंड्याला तिरंगा म्हणतो, म्हणजे तीन रंग आणि मध्ये ते अशोक चक्र आहे. हा, ही दिलेली सम्राट अशोकानं दिलेली देणगी आहे की नाही? अरे बरेच हुशार आहे तुम्ही पोरं. हा, परत कधीतरी गप्पा मारायला या. त्या दिवशी जोरात घोषणा द्यायची, हा, भारत माता की जय. सरांनी जर नाही सकाळी तुमच्या तुमच्या गावातून अशी रॅली निघते का? निघते ना? मग तुम्ही घोषणा देता का नाही? आम्ही आज त्यावेळेला अशी एका हातात अशी चड्डी धरायचो, गांधी टोपी, मग म्हणायचो एक रुपया चांदीचा, सारा देश. तुम्ही म्हणते की नाही आम्हाला माहिती. आता गांधी विसरायची वेळ आली नाही. चालेल, तुम्हाला भेटून आनंद झाला. आयोजकांनी मला बोलवलं, विश्वासरावांनी मला बोलवलं, मनापासून धन्यवाद. तुमच्या गावात जशी शाळा दिली, आता माझा नवीन प्रयोग राहील की मी एका गावाला आहे ना, तुमचाच मित्र आहे रवी सर, पिंपळगाव नाकिंद्याला मी शाळा दिली, पिंपळगाव नाकिंद्या.
सुभाष.
हा, तर तुमच्या मित्राचं एवढं लक्ष आहे त्या गावात, एक शाळा इकडे बांधली, एक शाळा तिकडे बांधली, म्हणजे तिथे गेल्यानंतर त्याचं वरचे कॉलमच नीट, बीमच नीट नाही. मी पाहिलं, मला इतकं वाईट वाटलं की मी त्याला आता तिसरी खोली येणार आहे, त्या खोल्या जर तीन चार खोल्या एका लाईन मागे जे बांधल्या तर ग्राउंड पण नाही त्यांनी. जो माणूस स्वतःच्या गावावर लक्ष ठेवू शकत नाही तो कशावर लक्ष ठेवू शकतो? हा निरोप सुभाषला पोहोचवावा. मी त्या तिथेही सांगितलं, म्हणजे टीचर लीडर म्हणजे असं सगळं आहे. हे घडताना आहे ना प्रत्येकानं जीव ओतून, आता सागरनं मला मोठेपणा दिला, पण खरी ही टीम काम करते, ही इथं लक्ष द्या, सर काम करते, म्हणून हे सगळं उभं राहिलं. तसं प्रत्येक गावात उभं करून घ्या. प्रत्येक गावात ज्ञान मंदिर असलं पाहिजे, प्रत्येक गावात मंदिर असलं पाहिजे, व्यायामशाळा असली पाहिजे, वाचनालय असलं पाहिजे, चांगले रस्ते असले पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सगळेजण करतोय. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना मोठं होण्यासाठी खूप साऱ्या कशा एकदम सुंदर पाहिजे. मग काय केलं तिथं तुमच्या गावकऱ्यांनी आणि सागर शिंदेनी यांनी माझ्याकडे शाळेची मागणी केली. त्यांनी आधी हॉल मागितला इथं वर, माहिती आहे ना तुम्हाला, इथं वर हॉल करायचा. पण ते नंतर कळालं की ह्या याची क्षमता नाही. मग आपण काय केलं, त्याच्याऐवजी तिकडं शाळा उभा केली. आता सुंदर शाळा, सुंदर आहेत ना आता.
ते माझ्या ग्रामपंचायतला आले आणि सहज भेट देत असताना मी त्यांना बोललो, डॉक्टर साहेब, या गावची ग्रामपंचायत इमारत अत्यंत खराब झालेली आहे, तुम्ही मदत केली पाहिजे. तर त्यांचा तो स्वभाव, ते बोलून गेले, देऊन टाकले. किती पाहिजे, वीस पाहिजे, पंचवीस पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी मी ती बातमी छापली आणि डॉक्टरांनी मला फोन केला, बातमी कशाला छापायची? मी म्हणलं, अहो तुम्ही मला बोलले, मग आम्ही ती छापली, असं असं. पण खरंच माझ्या एका शब्दावर डॉक्टरांनी ती इमारत, माणूस कसा असावा, तर डॉक्टर साहेबांच्याबद्दल सांगायचं गेल्यानंतर हे साहित्य देत असताना मी प्रत्येक ठिकाणी पब्लिसिटी करत नाही. अनेक शिक्षक माझ्याकडून घेऊन जातात, ते मला परत म्हणजे फोटो सुद्धा पाठवत नाही. पण ते करत असताना तुमचा जसा संकल्प आहे तसा माझाही संकल्प आहे. हा संकल्प उद्या जावो ही अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या एका शब्दावर डॉक्टर साहेब तुम्ही चालत्या गाडीतून गाडी इकडे घेऊन आलात आणि या ठिकाणी तुमचं खरंच इमारतीचं काम तुम्ही चांगलं, सात वेळा तुम्ही भेट देणं हे हे असतं, कारण अनेक जण येतात, काम देतात, टक्केवारी घेतात आणि नंतर काय पाहती सुद्धा नाही. पण तुम्ही असे माणूस आहे का ती स्वतः येऊन ते इमारतीचं काम पूर्ण कसं जातंय, क्वालिटी, दर्जा हे पाहणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. म्हणून तुम्हाला भविष्य काळामध्ये आगामी विधानसभेला असेच सदिच्छा राहील. मित्र म्हणून जे काय आम्हाला करता येईल ते विधानसभेला मदत करू हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय.
सर्वांचं शाळेच्या वतीने स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वजण स्वागत करूया. शिक्षणावर ज्यांचं प्रचंड प्रेम असतं, लेकरावर ज्यांचं प्रचंड प्रेम असतं आणि या लेकरांसाठी आपण सातत्याने काहीतरी करावं. खरं तर वंचितांची, बहुजनांची लेकरं शिकून त्यांनी मोठं व्हावं हे जे काही स्वप्न साहेबांनी पाहिलं आणि हे स्वप्न नुसतं मी त्यांचं पालकत्व घेतलेलं आहे अशा प्रकारे सांगणारे एकमेव आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब. आणि म्हणून आज तुम्हाला पुन्हा एकदा काहीतरी बक्षीस द्यावं या अनुषंगाने त्यांच्या समेत असलेले पत्रकार बंधू आणि साहेब या सर्वांना आपण खूप असं हे सुंदर असं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं फक्त शाळाच नाही म्हणजे शिक्षणच नाही तर आरोग्य असेल किंवा इतर जे काही सगळ्या बाबी असतील तालुक्याच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे लोकांसाठीच, कारण मी लोकांमधला आहे, लोकांसाठी मी आलेलो आहे, भावना आहेत ह्या भावना समजून कार्य करणारे कधीही मी नेता नाही किंवा मी पुढारी नाही तर मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता हा सातत्यानं काम करत असतो. आरोटे साहेब की साहेबांनी स्वतः तो जे झाड रस्त्यावर पडलेलं होतं आणि त्यामुळे काय होत होतं की तो रस्ता ब्लॉक झाला होता, रहदारी थांबलेली होती, खोळंबलेली होती. अशा वेळेस स्वतः आमदार साहेब उभे राहिले, ते उतरले गाडीतून आणि त्यांनी काय केलं, आपल्या मित्र समवेत ते जे काय झाड होतं दूर करण्याचा म्हणून त्या दिवशी मी त्यांना फोन केला. मी म्हटलं साहेब तुम्ही पण का? ते म्हणे सर मी आमदार नंतर आहे, मी काय आहे स्वतः कार्यकर्ता आहे, म्हणजे माणूस पण जपणार.